पळाली. हे बघा, एवढी आपली सेलिब्रिटी सिंगर लोक एवढे आहेत, एवढीची वलख म्हणजे आपली सर्वांसोबत वलख आहे. पण बघा, कोणाचं नाव चुकून राहतं, कोणाचा टकला नाही तर ज्याला राग येतं त्याला राग येतं. त्यासाठी मी डायरेक्ट ब्लॉगमध्ये बोलता, आपला काम रॉक बाय टॉक बोलायचा. कुठल्या सेलिब्रिटीचा नाव नाही टकला आणि कुठल्या सिंगर लोकांचा बी नाव नाही टकला. चला गाईस, ये लो.
3 दिवस.
3 दिवस ये.
असा.
तर गाईस, काय झालेलं, आमच्या गावामध्ये त्या दिवशी चोर आलेले आणि घरामध्ये घुसून डायरेक्ट एका पोऱ्याला उचलून त्यांनी चालवलेला. चालवलेला तर तो चोराला पकडला. पकडला तर त्याला जाम मारला बिरला, म्हणजे जाम मारला. नंतर पोलीस स्टेशनला नेला. तर त्याला विचारला गावातल्या लोकांनी, तू हे कशासाठी करतो का? याला बोलतो, आम्ही चोरून घेऊन गेलो असतो, भीक मागायला लावणार होतो बोलतो, याला भीक मागायला नेणार होतो बोलतो. मग तू इधर दुकान किधर चप्पल का?
बहुत लंबा है.
बहुत लंबा है. कितना झूठा बोलता है. So welcome to my YouTube channel, Sammy Kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे. गाई, तुम्हा सर्वांना माहित असेल, खूप दिवसापासून बोलता मी ब्लॉगमध्ये, भावाचं लग्न आहे, भावाचं लग्न आहे, भावाचं लग्न आहे. तर चला, भावाचं लग्न जवळ आलेलं आहे. आजची तारीख किती आहे? 31. 31 तारीख बोलला तर 20 दिवस बाकी आहेत भावाच्या लग्नाला. आणि चला, हे बघा, एवढ्या पत्रिका आहेत गाडीमध्ये आणि सर्वांना पत्रिका द्यायच्या आहेत. हे बघा, एवढी आपली सेलिब्रिटी सिंगर लोक एवढे आहेत, एवढीची वलख म्हणजे आपली सर्वांसोबत वलख आहे. पण बघा, कोणाचं नाव चुकून राहतं, कोणाचा टकला नाही तर ज्याला राग येतं त्याला राग येतं. त्यासाठी मी डायरेक्ट ब्लॉगमध्ये बोलता, आपला काम रॉक बाय टॉक बोलायचा. कुठल्या सेलिब्रिटीचा नाव नाही टकला आणि कुठल्या सिंगर लोकांचा बी नाव नाही टकला. जेव्हा पत्रिका द्यायची तिथं वरती नाव लिवायचा आणि प्रत्येकाचे घरं द्यायची, म्हणजे टेन्शन नको पत्रिकेचा, बरोबर. आणि आजपासून आपण आमंत्रण चालू करतोय. चला, आज चाललोय सनपाड्याला, आत्याकडे जातोय, तिथून श्रुतीकडे जायचं आहे. बघूया, आज जेवढी गावं होतील तेवढी गावं आपण करूया. आपली गाडी ब्लॅक फिल्म, साहेबांना लावू गोरी काहीतरी, आता नाही इलाज. तिकडं तेवढं वाशी साईडला जायचं बोलला तर तिथे 100% पकडतानाच तिकडे शिन.
चला, उद्या जायचं, आगासन पूर्ण करून घेतो. मग नंतर असते असते बाईक घ्यायची आणि जेवढे आपले सेलिब्रिटी लोक आहेत, सिंगर लोक आहेत, तेवढ्यांच्या घरी जायचं आणि प्रत्येकाला पत्रिक देऊन यायचा. तर चला, आपल्या ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा आणि सगळीजणं असंच प्रेम करीत राहा, असंच आपलं ब्लॉग बघत राहा. जाम बरा वाटतं जेव्हा पब्लिक मला भेटतं ना, कुठं भेटतं, एवढा बरा वाटतं की जाम बरा वाटतं. म्हणजे सगळ्यांचा प्रेम बघून सर्वजण बोलतो आम्ही ब्लॉग बघतो. आणि हा एक अजून एक गोष्ट की हा तू पहिले जसं ब्लॉग टाकायचा, आता ब्लॉग टाकत का नाही, तुझे ब्लॉग येत का नाही? तर आपला जो टायमिंग असतो 10चा, मी ट्राय करीन 10 वाजताच ब्लॉग टाकायचा आणि 10लाच ब्लॉग पडणार आता. तर चला गाईच, आता चाललो आपण गाडीमध्ये CNG टाकायला. तिथून महाराजा चहा पितो न मग आईला घेऊन निघतो पत्रिका द्यायला. चला, पहिली पत्रिका देऊ आपण दीपूला. आणि यायला बाईची इथे दीपू भाई, हे काय बोलतस?
बाकी बरा.
बरा ना भावाचा?
येईल ना, चला.
नक्की यायचा.
येईल नक्की ना भाई.
हा.
चहा पाहिजे असेल सांग ऑर्डर. सकाळी नाही चहाची.
तर चला गाईच, चहा पिताना आता जाता हो सानपाड्याला. गाईज, आता यो बघा तुम्ही, कारण की गाडी पूर्ण क्लीन आहे, गाडी पुसून आणले. आता याला काय झाले?
लेने का है.
हा.
चप्पल लेने का है.
चप्पल लेने का है? काम कर नहीं सकते हैं ये? ऐसा काम करके होएगा क्या?
चप्पल लेने का है.
हाँ.
चप्पल लेने का है.
ऐसे बोलते कि चप्पल लेने का है? सुबह से कितना गाड़ी का पैसा कमाया? हाँ, ऐसा नहीं करने का. अच्छा का है ना, तेरे को कुछ हुआ नहीं है ना, तो अच्छा किधर जाने का, नौकरी बिक्री करने का. ऐसा नहीं करने का किधर जाके ऐसा गाड़ी बीड़ी पे पानी नहीं मारने का. कोई चढ़ाएगा आंख के ऊपर तो क्या होएगा? तेरे पैर पे. तुम लोग चलते चलते गाड़ी पे ऊपर पानी मारते, कुछ होएगा तो किसके ऊपर नाम आएगा? हमारे ऊपर ही आएगा ना नाम.
चप्पल खाएगी.
हाँ.
चप्पल.
चप्पल लेने का है? इधर दुकान किधर चप्पल का?
बहुत लंबा है.
बहुत लंबा है. कितना झूठा बोलता है. इधर तो पूरा टाइगर गांव पे तो लाइन में दुकान ही दुकान है. ऐसा नहीं करने का किधर, अच्छा देखने का, काम भी करने का, ऐसा नहीं करने का. एक्सीडेंट बिक्सीडेंट होएगा तो गाड़ी वाले के ऊपर ही नाम लेंगे ना तुम लोग. चलते चलते गाड़ी के ऊपर तुम लोग पानी मारते हैं, पीछे पीछे धावते हैं. हाँ, कोई बोला आपको कोई पानी मारने के लिए? नहीं, आप खुद आके मारते हैं पानी. ऐसा नहीं करने का कभी. अभी इतना बड़ा बड़ा गाड़ी चलता है, रास्ते में कोई आएगा, ठोकेगा तो क्या होएगा? किसके ऊपर नाम आता है? गाड़ी वालों को तुम लोग दोष डालते हैं ना? हाँ, तो किसको डालते हैं? ऐसा नहीं करने का कभी.
कभी नाही आता माझ्याजवळ. चप्पल लेने के लिए किधर जाएगा? ये ले 10 रुपया. चप्पल लेने का है. आका दिवस पैसे कमावता ना, चप्पल लेने का है.
बघ ना.
मग हे असंच करताना आता गाईस, आता एक खरी घटना सांगतो तुम्हाला. 5-6 दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये ट्रॅफिक सुटलेली आहे, तुम्हाला सगळं सांगता आता.
तसा.
तर गाईस काय झालेलं, आमच्या गावामध्ये ते दिवशी चोर आलेले आणि घरामध्ये घुसून डायरेक्ट एका पोऱ्याला उचलून त्यांनी चालवलेला. चालवलेला तर तो चोराला पकडला. पकडला तर त्याला जाम मारला बिरला, म्हणजे जाम मारला. नंतर पोलीस स्टेशनला नेला. तर त्याला विचारला गावातल्या लोकांनी, तू हे कशासाठी करतो का? याला बोलतो आम्ही चोरून घेऊन गेलो असतो, भीक मागायला लावणार होतो बोलतो, याला भीक मागायला नेणार होतो बोलतो. मग तुम्ही विचार करा, ही पोरांना असे पकडतात इकडचे नंतर आणि भीक मागायला लावतात. मग यांना द्यायचंच नाही पैसे. अरे राहू दे त्याला, चप्पल चप्पल आवरा या करत तर दिलं त्याला 10 रुपये आम्ही. पण हे असं करताना कसं व्हायचा? हे आपली पोरा पळून नेताना आणि चोरी करायला लावताना आपल्या पोरांना, भीक मागायला लावताना आपल्या पोराला. आमच्या गावामध्ये हीच घटना झाली का नशीब तो बिचारा पोरगा भेटला म्हणजे, नाही तर असंच नेऊन त्याला कुठे मरला असता किंवा भीक मागायला लावला असता. गाईस सानपाड्याला पोचलो, पण हे आमच्या आत्याचे पोरं ना जेव्हा बघा तेव्हा पबजीच खेळते. जेव्हा बघा काय खेळतं पबजी.
पबजी नाही आहे, रोब्लॉक्स आहे.
मग काय खेळतेस? हा
रोब्लॉक्स आहे.
हे मला नाही माहिती काय. हे अख्ख्या दिवशी याच खेळते की? हा शाळेला गेली का आज?
ती होती.
कसली?
Open day.
Open day होता तिचा, ओपन डे. चला सानपाड्याला पोचला, त्याला मी पत्रिक दिली. मग आता बसता इथं मुकाच्या एक साईडला ना, हिचं गेम बघता मला बी शिकायला लागेल. पैसे विषय भेटन का ह्याच्यान? नाही भेटत. अरे भेटन बघ, असं कसं पैसे नाही भेटत? हा लग्नाला येशील का नाही? कपडे शिवलं का?
देणार आहे.
हा कवा?
देणार आहे.
अरे लगीन जावलेला तरी अजून देणार आहे.
गेलता इथं पनवेलला गेलतो दाबा.
चला गाईच कोणचे घर आले आता?
माती बोलतो इकडे ये. हा.
हिनलची तर हिनल पिनल काही नाही आहे. आता ब्लॉग बघल तेव्हा बघल.
<laughs>
साक्षी चला 3 दिवस.
नक्की.
ए कपडे भरणे आजपासून जाऊ.
हा तर बघ कपडे भरा, त्याला बॅगा भरा.
चला ना. नक्की वाली माझ्या भाच्याच लगीन आहे तर मी येणार. भांडी कुंडी ओटाला नको.
कामाला पण मदत होईल, चला.
चला.
त्याला सांग ईशांतला अलता बरं सॅमी.
नक्की नक्की. तो आता घरघरला येईल आता घर.
कुठं थांब फोन करतो त्याला.
पाच.
ए साक्षी, गाडी धक्क्याला लागलेलीच असते ग.
दे.
गाडी धक्क्याला लागलेलीच असते.
नाही, गाडी धक्क्यात नाही.
अरे चष्मा लाव, चष्मा लाव, बघतो बा. आता हिनल पाहिजे होती हिनल.
बाबूला घेऊन गेले की.
ए तू कोणची पोर? हा ए कोणची तू?
कोणची सांग बेटा.
हा नाम क्या तुझा?
सांग तुझं नाव काय बाबू?
ती नुसती पाणी प्यायला बी लागले.
पाणी भिजायचं असतं तिला.
काही नाही, इकडं जाऊ. तू कुठं ना जेवलो?
आजीच आहे का बघ ना, सिद्धेशांची आजीच. हो काम ये ना लवकर बघ काय. अरे मी घरी काम करतोय. अरे मग बघ ना त्यांची आजीच आहे काय. अरे तू बघ ना इथून तू बघ ना गॅलरींच्या. पळाले.
कैसा था मेरा मजाक? अचानक कसा म्हणजे साखरपुड्याला आमंत्रण नव्हतं केला ना, आता लग्नाचा. हा हा चला गाईस, मस्तपैकी त्याच्यासोबत मस्ती मजा केली. आता पत्रिक जेवण येतं थांब. चला गाईस, ये
3 दिवस.
3 दिवस ये ना, 2 दिवस ये, पण 3 दिवस ना आली तरी हल्दीला नाचाला आणि वरातीला नाचाला. आमचा बंगला नाही ना तर वस्तीला ठेवलीस ती ना त्या.